बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे मंत्री दादा भुसे यांच्या संदर्भात. शेतकऱ्यांची नाराजगी असली तरी उत्तर महाराष्ट्रातील युतीचे आठही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील असा दावा पालकमंत्री दादा भुसे यांनी येवल्यात केला आहे. यासह मंत्री भुजबळांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील दोन्ही खासदार निवडून येतील असाही दावा पालकमंत्री दादा भुसे यांनी केला आहे. दिनांक 3 मे शुक्रवार रोजी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे हे नगर येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आगामी सभेसाठी फेटा पाहण्यासाठी येवल्यातील प्रसिद्ध फेटा कलाकार श्रीकांत खंदारे यांच्या दालनाला भेट देण्यासाठी येवल्यात आले होते. मोदीजींना विशेष करून येवल्यातील खंदारे यांच्या फेट्याचं आकर्षण असून मुख्यमंत्री कार्यालयाच्या सांगण्यानुसार मी आज फेटा निवडण्यासाठी येवल्यात आलो असल्याची माहिती दादा भुसे यांनी यावेळी दिली. यावेळी नाशिक येथील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या पोस्टरवर मंत्री छगन भुजबळ यांचा फोटो नसल्यानं भुजबळ समर्थक नाराज असल्याची चर्चा होती. यावरही दादा भुसे यांनी भाष्य केले. तसेच उत्तर महाराष्ट्रातील महायुतीचे आठही उमेदवार निवडून येतील असा दावा देखील मंत्री दादा भुसे यांनी SK9 Yeola न्यूजसोबत बोलताना केला आहे. यावेळी दादा भुसे काय म्हणाले ते आपण पाहूया.
साहेबांसाठी चॉईस करता आणि कुठल्या रंगाचा आपण
मोदी साहेब आता नगरच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि त्यासाठी खास फेट्याची विनंती आम्ही केलेली होती. त्या फेट्याचं पण काम प्रगतीपथावर आहे आणि नेहमीच मोदी साहेबांना आपल्या महाराष्ट्राचा आणि त्यातल्या त्यात श्रीकांतने तयार केलेला फेटा त्यांना फार आवडतो. त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे, लवकरच तुम्हाला तो बघायला मिळेल.
बऱ्याच घोळानंतर उमेदवार जाहीर झाले, आता प्रचारही चालू झाला, मात्र मंत्री छगन भुजबळ यांचा फोटो कुठंतरी हेमंत गोडसे यांच्या बॅनरवर दिसला नाही, त्यामुळे ओबीसी समाजाची नाराजी आहे.
कुठे घोळ झाला आहे?
त्यांचा फोटो कुठे दिसला नाही, त्यामुळे नाराजी आहे.
असा काही विषय नाही. स्वतः काल पालकमंत्री माजी आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माननीय भुजबळ साहेब स्वतः रॅलीमध्ये जवळपास 1 ते 1.5 तास स्वतः होते. त्यांनी सर्व जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे आणि आम्ही सगळेजण मिळून त्या ठिकाणी महायुतीचा प्रचार करतो आहोत. मला वाटतं की कोणालाही उगाचच असल्या कुरापती करण्यामध्ये काही अर्थ नाही. भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून येईल.
नामा लोकसभेचा दिंडोरी असे कार्यक्रम घेतले, त्या ठिकाणी कांदा प्रश्नावरून बरीच नाराजी पाहायला मिळाली आणि भारतीताई किंवा भाजपच्या या युतीच्या उमेदवाराबद्दल बरीच नाराजी पाहायला मिळाली. काय वाटतं आपल्याला दोन्ही आपल्या?
बघा, ही वस्तुस्थिती आहे की कांद्याला मागच्या काही कालावधीमध्ये थोडे दर कमी मिळालेत, ही वस्तुस्थिती आहे, कोण नाकारणार नाही. परंतु कांद्याचा जर आपण इतिहास बघितला तर साधारणतः मला चांगलं आठवतं आहे की माननीय शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय जोशी साहेब, 35-40 वर्षापूर्वीची गोष्ट असेल कदाचित, त्याही काळामध्ये कांदा आणि ऊसाच्या संदर्भात शेतकरी संघटनेने आंदोलन केलं होतं आणि दर 2-3 वर्षाच्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये थोडं दराच्या संदर्भात कांद्याची अडचण निर्माण होते, ही वस्तुस्थिती आहे. आत्ताच्या घडीला साधारणपणे एक 1500-1600 1700 रुपयापर्यंत कांद्याला दर मिळतो आहे. तोच दर जर एक 2000च्या पुढे गेला तर निश्चितपणे शेतकऱ्यांमध्ये समाधान त्या ठिकाणी राहील. अर्थात आता जो काही दर मिळतो आहे त्या माध्यमातून पण शेतकरी समाधानी आहे. नाशिक पण निवडून येईल, दिंडोरी पण निवडून येईल. उत्तर महाराष्ट्राचे आठही महायुतीचे उमेदवार 100% निवडून येतील.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.